नमस्कार मित्रांनो, delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज माझ्याकडे छान कोवळी अशी ही वांगी आहेत, मिक्स आहेत वांगी. ही माझ्या मावशीच्या शेतातली वांगी आहेत. सो ती मला फ्रेश अशी मिळाली, मग म्हटलं चला आज वांगा बटाट्याची भाजी करूया. अगदी झटपट होणारी अशी कुकरमध्ये आपण ही भाजी करणार आहोत. खूप चविष्ट अशी ही भाजी बनते आणि टिफिनला नेण्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. वांग्याची भाजी बनवण्यासाठी आपण वांगी जी आहेत ती कापून अशी पाण्यामध्ये भिजत घातली आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाही. आधी स्वच्छ धुवून घेतली होती, त्यानंतर मी कापून घेतली आहे. त्यानंतर कुकरमध्ये आपण दीड पळी तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिंग टाकून छान अशी फोडणी करून घेणार आहोत, जशी आपण नेहमी करतो. त्यानंतर ह्यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकत आहे. कांदा जो आहे तो मध्यम आकारामध्ये चिरून घेतला आहे आणि इथे मी मध्यम आकाराचे दोन मोठे कांदे घेतले आहेत. आता कांदा ह्यामध्ये चांगला परतून घेतला की त्यामध्ये आपल्या नेहमीच्या भाजीमध्ये आपण जसं वापरतो वाटलेलं आलं लसूण ते वापरत आहे. जे माझे नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे मी आलं लसूण भरपूर वापरते आणि आपल्या ह्या ज्या आपण अशा भाज्या बनवतो त्यामध्ये आलं लसणाची खूप छान अशी टेस्ट उतरते. इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक इंचापेक्षा जास्त आलं घेतलं आहे. त्यानंतर सुके मसाले टाकून घ्यायचे, ते म्हणजे हळद पावडर आणि मिरची पावडर. मिरची पावडर मी इथे दोन ते दीड चमचे टाकली आहे आणि हळद पावडर अर्धा चमचा. आता हे सर्व मसाले छान असे कांद्याबरोबर परतून घ्यायचे आणि त्याचमध्ये आपण टमाटर टाकून घ्यायचे आहे, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते करपणार नाही. ते देखील छान असा टमॅटो ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे आणि टमॅटो एकजीव करून झाला आणि त्याला थोडंसं तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपण कापून घेतलेली जी वांगी आहेत ती आपण पाण्यात टाकलेली, ती पाण्यात काढून वांगी ह्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण चौकोनी कापून घेतलेला बटाटा टाकून घेत आहोत. बटाटा सोलून कापून घेतला आहे आणि बटाटा आणि वांगं जे आहे ते आपल्या कांद्या टमॅटोच्या मिश्रणाबरोबर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी ही भाजी जी आहे ती तीन ते चार लोकांसाठी बनवत आहे. vanga batata एकजीव झाला की त्यामध्ये आपण गूळ टाकून घ्यायचा आहे. मी इथे दीड चमचे गूळ टाकत आहे. गूळ टाकल्यामुळे ह्या भाजीची जी टेस्ट आहे ती द्विगुणित होते. त्यानंतर ह्यामध्ये आपण ओला नारळ टाकून घ्यायचा आहे एक वाटीभर आणि हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं भाजीमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. खूप जास्त पाणी नाही टाकायचं, नाही तर भाजीमध्ये जास्त पाणी होतं, कारण वांग्याचं सुद्धा पाणी सुटतं. त्यामुळे अगदी थोडंसं भाजी करपणार नाही इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण ही भाजी कुकरमध्ये करत आहोत, त्यामुळे कुकरची स्टीम देखील त्यामध्ये उतरते, त्यामुळे पाणी थोडंसं होतं. त्यानंतर वरून आपण गरम मसाला टाकायचा आहे. मी एक चमची गरम मसाला टाकला आहे. पुन्हा गरम मसाला एकत्र केला आहे आणि झाकण लावून आपण ही भाजी दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहोत. पटकन शिजली जाते आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी भाजी बनवून तयार झाली आहे. अशी भाजी डाळ भाताबरोबर खूप सुंदर लागते. त्याचप्रमाणे तुम्ही चपाती भाकरीबरोबर देखील ही भाजी खाऊ शकता, खूप अप्रतिम लागते. जर तुम्हाला पाणी अजून थिक भाजी हवी असेल तर तुम्ही भाजी कुकरचं झाकण न लावता भाजी थोडा वेळ शिजवून घ्यायची, म्हणजे जे पाणी आहे ते आटतं आणि भाजी आणखीन घट्ट होते. पण अशी रसादार भाजीसुद्धा खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
सकाळच्या धावपळीमध्ये अगदी पटकन होणारी आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे. सो नक्की ट्राय करा आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. झटपट, सोप्या आणि अगदी कमी साहित्यामध्ये अगदी कमी वेळामध्ये होणाऱ्या रेसिपीज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असते. सो तुम्ही कनेक्टेड राहा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.